असं म्हणतात विजयाचे अनेक शिल्पकार असतात पण पराभवाचा बाप कोणीच नसतो. इकडे लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसल्यानंतर महायुतीतही अजित पवार यांना टार्गेट करत असल्याच्या चर्चा समोर आल्या. त्यातच आम्ही काम केलं, अजितदादांना टार्गेट केलं जातंय असं म्हणत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी एक प्रकारे या चर्चा सत्य असल्याची कबुलीच दिली आहे. मोठ्या दिमाखात सरकारमध्ये सामील झालेले अजित पवार आता शिंदे आणि फडणवीसांना त्रासदायक ठरत आहेत का, अशा सुद्धा चर्चांना उधाण आलंय. त्याची कारण सुद्धा तशीच आहे, तीच आता आपण जाणून घेऊया. त्याचं झालंय असं की राष्ट्रवादीने 5 जागा लढवल्या, मात्र अवघ्या एका जागेवर त्यांना विजय मिळवता आला. दुसरीकडे ज्या महायुतीसोबत ते होते तिथेही त्यांच्या आमदारांनी भाजप आणि शिवसेनेसाठी काम केलं नसल्याचा आरोप आता होतोय. तिकडे माढ्यामध्ये तर अहवालामध्ये स्पष्टपणे दादांच्या आमदारांची नावं असून त्यांनी काम केलं नसल्याचं म्हटलं गेलंय. शिरूरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 4 आमदार असूनही तिथे आढळराव पाटील निवडून येऊ शकले नाही. असे अनेक मुद्दे बघता आता अजित पवारांना लक्ष्य केले जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र द ऑर्गनायझरमध्ये या पराभवाला अजित पवार यांच्याशी असलेली युती कारणीभूत असल्याचं स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं. आता त्याही पलीकडे जाऊन पक्षांतर्गत चिंतनात सुद्धा हा मुद्दा चर्चेत येतोय. तिकडे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या तटकरेंनी मात्र असं काहीही नसून आमदारांनी काम केलं असल्याचा दावा केलाय. विधानसभेच्या निगोसिएशनमध्ये आता अजित पवारांना ताप होणार आहे. या सगळ्याचा परिणाम आगामी मंत्रिमंडळ विस्तारात होऊ शकतो. इतकंच नाही तर विधानसभेच्या जागांचं वाटप करताना सुद्धा दादांना तडजोड करावी लागू शकते. असं झाल्यास त्यांच्यासोबत असलेले कार्यकर्ते नाराज होऊ शकतात, किंबहुना पक्षांतर्गत नाराजी वाढू शकते. त्यामुळे पुढचा काळ अजित पवारांसाठी कठीण, संयमाची परीक्षा बघणारा आणि अस्तित्वाची लढाई असणार आहे. आता या सगळ्यातून ते कसा मार्ग काढतात हेच बघावं लागेल. तूर्तास या बातमीत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.